Shri swami samarth. माझ्या मुला, पुढची 8 मिनिटं ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. बाहेर शोधू नकोस, तुझ्या समोरच आहे. आजच्या संवादातून तुला प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. तुझ्यासाठी ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. पुढच्या काही मिनिटांनंतर तुझ्या डोळ्यासमोरचा रहस्यमय पडदा दूर होऊन तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. तुमच्या मनात अनेक विचार चालू असताना तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे की नाही, तुमच्यावर गुरुकृपा व्हावी म्हणून तुम्ही कधीपासून प्रतीक्षेत आहात. ती कुठल्याही क्षणी होऊ शकते. त्या क्षणापासून तू फार दूर नाहीयेस. त्याच भगवंताची कृपा तुमच्यावर झालेली असते तेव्हा तुमच्या घरात संपूर्ण सकारात्मकता येते. तुला जर तुझ्या जीवनात बदल हवा असेल तर पुढे नक्की वाच. स्वामी आपली माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेलं आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन कितीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंतकोटी ब्रह्मांडाचे महाराजे आहेत, मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेलं आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर गुडघे टेकणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अवैध श्रद्धेची भावना ठेवून आणि आपलं प्रामाणिक कार्य करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार, कारण मी स्वामींचा बाळ आहे. स्वामी माझी आई आहे. आपली भक्ती, आपली श्रद्धा आणि सेवा ही कधीच लोकांवर बळजबरीनं लादायची नाही. त्याऐवजी आचरण करत आपल्या भक्तीच्या शक्तीचं तेज इतकं प्रखर करायचं की आपल्या जीवनात सुख समृद्धी, आनंदाचा प्रकाश तेजोमय व्हायलाच हवा. आणि आपले तेजोमय जीवनाकडे बघून निश्चितच इतर लोकांमध्ये आपोआप ईश्वर भक्ती करण्याची प्रेरणा निर्माण व्हायला हवी. माझ्या मुला, या कलियुगात तुला पुढे चालत असताना प्रत्येक पाऊल सावधगिरीनं टाकायचं आहे, कारण या कार्यामध्ये, या प्रवासात तुला मदत करतील असं कुणाकडून अपेक्षा ठेवू नकोस. अपेक्षा ठेवायचीच असतील तर स्वामींकडून ठेव आणि त्याआधी स्वतःकडे ठेव. स्वतःकडे आत्मपरीक्षण कर आणि तुझा स्वतःवर विश्वास असेल, स्वामींवर विश्वास असेल तर तुला कुणाच्याही मदतीची गरज पडणार नाही. तुला कुणाच्याही सहकार्याची वाट पाहावी लागणार नाही, कारण माझ्या मुला या कलियुगामध्ये तुला स्वतःहून सहकार्य करतील असं शक्य नाही आहे. असं तू गृहीत धरून चालूच नकोस की तुला कोणी मनापासून सहकार्य करतील, कारण या प्रवासामध्ये तुला एकट्याने चालायचं आहे असं समजू नको. तू एकटा आहेस, कारण नेहमी मी तुझ्यासोबत आहे. तुझे आपले म्हणणारे तुझ्यासोबत नसतील, पण त्यावेळी तुझी स्वामी माऊली तुझ्यासोबत नक्कीच असेल. आज स्वामी बोध देत आहेत, बाळांनो, ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारे पुकार माझ्यापर्यंत पोहोचत असते. म्हणून तळमळीनं मला आठव. तुझ्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुळतेनं माझ्या भावनेचं बळ दे आणि बघ त्यानंतर तुझा प्रत्येक शब्दनशब्द कसा प्रत्यक्षात प्रगट होईल, कशा पद्धतीने तुमची इच्छा मी पूर्ण करेन. कारण बाळा, समस्या कोणतीही असू दे, तार्किकदृष्ट्या जरीही तिचं समाधान दिसत नसेल तरीही जिथे तर्क संपतो तिथे अतर्क्य अवधूत स्वामी रायाची सत्ता सुरू होते. ही समज ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचं आहे. बघा, निश्चितच समस्या सुटते आणि तुझं मन स्वामींच्या प्रती धन्यवादाच्या भावनेने आतोनात भरून जाईल. आज स्वामी बोध देत आहेत, बाळांनो, तू ज्या मार्गावर चालत आहेस तो मार्ग सोडू नकोस. तू प्रामाणिक आहेस आणि तुझा स्वतःवर स्वामींवर विश्वास असेल तर तू घाबरू नकोस. तुझं कार्य तू करत राहा. निश्चितच तू तुझ्या यशाच्या अगदी जवळ पोहोचला आहेस. मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकमेव अस्तित्व आहे जे माझ्या कुणापासून वेगळा नाही. मी कोणापासून वेगळा नाही, कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तो सुद्धा माझ्या या अस्तित्वाचा अंश आहे. माझ्या मुला, जीवनात तुझा कुणीही कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका. चांगला काळ आला की माणूस अहंकार दाखवतो, पण बाळा प्रत्येक जणच तसा असतो असं नाही आहे. नेहमी लक्षात घे, थोडा वेळ लागेल, पण चांगल्या भावनेनं पेरलेलं चांगलंच उगवणार आहे. दुःखाचा जर विचार करत बसलास तर समोर जे सुख उभं आहे ना ते देखील तुझ्या डोळ्यांना दिसायचं बंद होईल. त्यामुळं बाळा, दुःखाचा जास्त विचार करू नकोस.
आणि सुख आणि दुःख हे माणसाच्या परिस्थितीपेक्षा त्याच्या मनस्थितीवर अवलंबून आहे. त्यामुळे तू जसा विचार करशील तू तसा बनणार आहेस, हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे बाळा. कारण यश नेहमी चांगल्या विचारातून येत असतं आणि नेहमी विचार त्यासोबतच्या व्यक्तींमधून येत असतात. त्यामुळे तुझी संगत कशी आहे, तुला पाठिंबा कोणत्या लोकांकडून आहे, हे तुला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. बाळा, तुझी सहमती दर्शव. स्वामींवरती तुझा विश्वास असेल तर आज तुला हा संदेश ऐकण्यासाठी तुझं मन प्रवृत्त नक्कीच करेल. बाळा, स्वामींनी तुझ्यासाठी योजना आखून ठेवल्या आहेत. जर तुला जाणून घ्यायचे असेल तर संदेश तू शांतपणे काही विचार न करता संपूर्ण ऐक. तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील बाळा. जीवनात कितीही संकटं आली तरीही तू आजपर्यंत सगळ्या संकटांना तोंड देऊन मनाची तयारी ठेवली आहेस. प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याची स्वामींवरती तुझा अढळ विश्वास आहे. त्यामुळे स्वामी तुला कधीच हरू देणार नाहीत आणि जी काही संकटं आली त्यातून तुला नक्कीच पार करतील. बाळा, नेहमी लक्षात घे, तुला इथे कुणाशीही स्पर्धा करायची नाही, कुणासोबतही द्वेष करायचा नाही किंवा कुणासोबतही तुझी तुलना करायची नाहीये. जर समोरच्याला तसं वाटत असेल तर तो खुशाल वाटे नका, पण तुला तसा विचार करायचा नाहीये, कारण तू तुझ्या मार्गावरती प्रामाणिक आहेस. कोणी तुझ्यासोबत त्याची तुलना करत असेल तर त्याला करू दे, कारण तू तुझ्या जागी योग्य आहेस आणि समोरचा त्याच वेळी तसं करेल ज्यावेळी त्याला तुझ्या जागी तुझ्या वागण्यानुसार त्याला जमत नसेल. जसा तू आहेस, तुझे विचार आहेत त्यामुळं आणि ज्या उंचीवर तू आहेस त्या पदापर्यंत त्याची पोचण्याची क्षमता नसेल, त्यामुळं त्या व्यक्तीचे विचार तसे असतील. त्यामुळं बाळा, तू जे काही करतोस त्यामध्ये नेहमी लक्ष दे. त्यामुळे इतरांचं बोलणं जास्त मनावर घेऊ नकोस आणि तुझं नेहमीच कल्याण होईल.